उपस्थित सर्व मंडळी आणि सर्व मान्यवरांचं हार्दिक आभार मानते. आणि आज आपण सर्व इथे जमलोय माझ्या आईच्या सेवापूर्तीच्या सोहळ्यासाठी. तर तीस वर्षांचा प्रदीर्घ काळ लोटला, आईने आज स्वतःला रुग्णसेवेसाठी वाहून दिलेलं होतं आणि आज जाऊन कुठे तिच्या या रुग्णसेवेच्या कार्याला स्वल्पविरामच लागणार आहे, कारण पूर्णविराम असं मी म्हणू शकत नाही, कारण ते असं व्यक्तिमत्व आहे जे कधीच स्वल्प कधीच या कार्यातून स्वतःला मुक्त करून घेणार नाही. यानंतर सुद्धा तिचं हे सर्व कार्य अखंड अविरत चालूच राहणार आहे. तर माझ्या आई म्हणजे जेव्हा आईचं नाव घेते मी तेव्हा माझ्यासमोर एकच गोष्ट येते, ती म्हणजे तिच्या डोक्यावर नेहमी बर्फ असतो आणि तिच्या जिभेवर साखर असते. तुम्ही सगळ्यांपैकी सगळ्यांचा तुमचा तिच्याशी नेहमी संबंध येत असतो, तर तुम्ही आजपर्यंत कधीही तिला कुणाबद्दल वाईट बोलताना वगैरे कधीच ऐकलं नसेल. आणि जेव्हा एखाद्याची स्थिती ढासळते किंवा एखादी व्यक्ती जेव्हा अडचणीत असते तेव्हा ती व्यक्ती जेव्हा आईकडे येऊन भेटते, आपली समस्या तिला सांगते, व्यक्त करते, त्यानंतर ती व्यक्ती तिच्याकडून जाताना नेहमी हसत हसतच जाणार, ही मला नेहमी गॅरंटी असते. आणि म्हणून सगळ्यांच्या समस्यांचं समाधान मिळणार हे एकमेव ठिकाण म्हणजे आई. तर आईची जेव्हा पहिल्यांदा आई डोळखांबला होती, तर डोळखांब हा भाग सगळ्यांना माहिती आहे, आदिवासी विभाग, दऱ्याखोऱ्यात, तलवाडा वगैरे अशा ठिकाणी ती जायची, सर्व रुग्णसेवा करायची. तर ठीक आहे, पण हे सर्व करत असताना तिने तिच्या तिन्ही मुलांचा अत्यंत उत्तमरित्या सांभाळ केला. आणि हा सांभाळ करत असताना आता आता आमचं गाव अमरावती आहे, तर अमरावतीकडची माझ्या आईची एक सर्वात जवळची मैत्रीण दुर्गा सपकाळ, आमच्या दुर्गा मावशी सपकाळ काका हे, किंवा माझ्या आईला भावाप्रमाणे सपोर्ट करणारे किंवा भावाच्या पुढे जाऊन माझ्या आईला सपोर्ट करणारे, सगळ्या गोष्टीमध्ये साथ देणारे, अडीअडचणीमध्ये माझे काका संजय इंगोले, काकी, म्हणजे यांच्या सर्व अंगा खांद्यावर खेळत खेळत आम्ही लहानाचे मोठे झालो. आणि ह्या सर्वांनी आम्हाला सांभाळलं म्हणून या अपत्यांना सांभाळण्यासाठी जो वेळ होता तो ती रुग्णसेवेला देऊ शकली आणि यामुळे ती तिने स्वतःला वाहून दिलं. तर आईबद्दल सांगायचं तर आईचं स्वतःचं एक युट्यूब चॅनल सुद्धा आहे, किंवा आई अनेक इनोव्हेटिव्ह वस्तू बनवत असते, रुग्णसेवा करत असते, किंवा जर कोणाला खूपच लॉस वाटत असेल तर त्याचं ती मोटिवेशन सुद्धा करते. तिच्या मनात किती दुःख असतील किंवा तिला किती प्रॉब्लेम असतील हे तिने आजपर्यंत कधी कुणाला बोलून दाखवलं नाही. आणि ह्या हे सर्व करत असताना तिच्या मागे भक्कमपणे उभे असणारे आमचे पप्पा, तर पप्पांनी तिला कधीच मागे खेचलं नाही. ते नेहमी म्हणत राहिले की तू पुढे पुढे जात राहा, जे तुला वाटतं ते सर्व तू कर, माझी तुला पूर्ण पाठिंबा आहे. आणि पप्पांनी कधीच तिला कोणत्याही कार्यात कोणत्याही प्रकारचा अडथळा आणला नाही. तर जेव्हा डोळखांबला होती तेव्हा त्या भागात घरी डिलिव्हरी होण्याचं प्रमाण खूप जास्त होतं, तेव्हा आईने त्या आदिवासी महिलांमध्ये किंवा दूर दूर जाऊन आईने जनजागृती केली की घरी प्रसूती झाल्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचे त्याच्यापासून समस्या होऊ शकतात किंवा कुपोषित बालकं जी खूप मोठ्या प्रमाणावर तेव्हा असायची, तेव्हा तिने त्यांना सुद्धा सांगितलं की सीडीसी कॅम्पसाठी त्यांना तयार केलं. लसीकरण असतील, फॅमिली प्लॅनिंगचे कॅम्प असतील, ऑपरेशनचे, हे सर्व जनजागृतीचं काम सुद्धा तिथं चालू असायचं. आणि हे सगळं बघताना आम्ही लहानाचं मोठं झालो. आणि यातच एक खूप तुम्हाला आश्चर्याची गोष्ट वाटेल की माझा जो लहान भाऊ आहे, त्यावेळी माझी आई जेव्हा प्रेग्नंट होती तेव्हा तिची डिलिव्हरी ही सुद्धा ऑन ड्युटीच झालेली आहे. ऑन ड्युटी असताना तिची डिलिव्हरी झाली, म्हणजे त्या तेवढ्या सुद्धा सुट्ट्या तिने घेतलेल्या नव्हत्या. आणि आता शेवटी शेवटी जेव्हा ती शेनवा पी एच सीत आली तेव्हा तिचं व्यक्तिमत्व मला वाटतं जास्त फुललं, तिला अनेक रसिक माणसांची साथ लाभली. तर ज्या तिच्या सुप्त इच्छा होत्या, तिचं गायन असेल, नृत्य असेल किंवा स्टेज डेअरिंग जी होती ती तिला शेनवा पी एच सी मध्येच मिळाली. अनेक गोष्टी ती करू लागली आणि ह्या सर्व गोष्टी करत असताना ती आम्हाला सुद्धा त्या गोष्टी शिकवायची. तर आम्हाला ती-, तिघी भावंडांना, आम्ही ती-, तिन्ही भावंड आमच्या आईच्या खूप जास्त क्लोज आहोत. पप्पांना आम्ही घाबरायचो, कडक शिस्तीचे होते पप्पा, त्याच्यामुळे पप्पांकडे आम्हाला बघायची पण भीती वाटायची. पण आई म्हणजे आमची खूप क्लोज. आई मला हा कोर्स करायचा आहे, पैसे मॅनेज होतील का? आई बोलायची अरे तू कोर्स कर फक्त, पैशांचं मी बघून घेईल. पण आई पैशांची जुळवाजुळव कशी करायची, कुठून करायची हे आम्ही तिला कधी विचारलं नाही. आणि आजपर्यंत तिने कधीच आम्हाला बोलून दाखवलं नाही की तुमच्यासाठी मी असं केलं तसं केलं, ही तिची भावना कधीच नसते. आणि त्यानंतर सांगायची गोष्ट म्हणजे की आजपर्यंत तिने जेवढी रुग्णसेवा केली तिच्या हातून कोणत्याही रुग्णाचं कधीच नुकसान झालं नाही. उलट तिच्या हातून अनेक जणांना जीवनदानच मिळत गेलं. आणि तिची पुण्याई आहे ती आज तिच्या लेकरांना कामाला येते. आणि जेव्हा रस्त्यात जाताना आम्हाला कोणी भेटतं तेव्हा म-, ओळख घेतात की असे इंगोले सिस्टरांची मुलं आहेत, तेव्हा खरंच, अं, अभिमान वाटतो आम्हाला की आमच्या आईमुळे आज आमची ओळख आहे. तर निश्चितच, अं, ह्यानंतरचा जो तिचा काळ आहे ना तो सुद्धा ती काय रिटायर झाली म्हणून ती घरात विश्रांती करेल असं व्यक्तिमत्व ते नाहीच आहे. तिच्या डोक्यात आता रिटायरमेंट नंतरचे प्लॅन तिने आधीच रेडी करून ठेवलेले असतील, त्याच्यामुळेच आज तिथे एवढी सगळी तिची जीवाभावाची मा-, माणसं उपस्थित राहिली. रुपाली मॅडम असतील किंवा दराडे मामा असतील, त्यांच्या सुद्धा अंगा खांद्यावर आम्ही खेळत खेळत मोठे झालेलो आहोत आणि ते सुद्धा आज इथे उपस्थित राहिले. त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांना खूपच आनंद झाला की माझ्या आईची सगळी जीवाभावाची माणसं आज तिथे इथे तिचं कौतुक करण्यासाठी आलेले आहेत. तर, अ, आज आईबद्दल जास्त काही न बोलता मी एक कवितेच्या माध्यमातून तिच्याबद्दल तुम्हाला थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करेन. कुणाला डोळे बंद कर केल्यावर दिसते गणपती बाप्पाची मूर्ती, तर कुणाला डोळे झाकल्यावर दिसते पांडुरंगाची मूर्ती. मी डोळे झाकल्यावर मला फक्त माझी राबणारी माय दिसते. मी डोळे झाकल्यावर मला फक्त माझी राबणारी माय दिसते. माझ्या आई